हॅलो वॉरियर्स, मी एक्झाम माइंडसेटचा व्हिडिओ अपलोड केला आणि त्याच्यानंतर बऱ्याच वॉरियर्सनी कमेंटमध्ये मला असं म्हटलं की मॅम, हा व्हिडिओ तुम्ही 4 तारखेच्या एक्झामच्या आधी अपलोड जर केला असतात तर आमचं खरंच कितीतरी मार्क्सचं नुकसान जे आहे ते टाळलं गेलं असतं. आणि म्हणून मग तुमच्या पुढच्या एक्झामच्या आधी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ मी घेऊन येते जिथे मी काही प्रॅक्टिकल टिप्स तुम्हाला देणार आहे, ज्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर 4 ते 5 मार्क्सचं नुकसान जे आहे ते तुम्ही वाचवू शकता. सो 3 टिप्स ज्या असतील त्या असतील तुम्ही फिजिकली तिथे काय करायला पाहिजे ॲक्च्युली तुमचा पेपर सुरू होण्याच्या पूर्वी, आणि 3 टिप्स असतील तुमचा पेपर सुरू झाल्यानंतर. ज्यावेळेला पण आपल्याला असा त्रास होतो ना की पेपर सुरू असताना आपण ब्लँक होतो किंवा पेपर सुरू असताना आपल्या ज्या मिस्टेक होतात तर त्या तुम्ही कव्हर करण्यासाठी काय करू शकता. सो जो स्टुडंट हा व्हिडिओ पाहिल एक्झामच्या आधी आणि या टिप्स फॉलो करेल, डेफिनेटली 4 ते 5 मार्क्सचं नुकसान जे तुमचं होणार आहे ते तुम्ही वाचवू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सगळ्यात पहिल्यांदा तर आपण पेपर सुरू होण्यापूर्वी जो काही अर्धा तास आपल्याकडे असतो त्या अर्धा तासामध्ये आपण कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, त्याच्यामध्ये 3 टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या टिप्स तुम्हाला तिथे कम्प्लिटली स्ट्रेस फ्री राहण्यासाठी हेल्प करतील. दुसरा मुद्दा, जे काही निगेटिव्ह थॉट्स आपल्या माइंडमध्ये येतात जे ॲक्च्युली आपल्या परफॉर्मन्सवरती बॅड इफेक्ट टाकतात किंवा वाईट परिणाम त्यांचा होतो आणि आपला परफॉर्मन्स नीट होत नाही, आपल्या सिली मिस्टेक्स होतात, मार्क्स कमी होतात, तर या गोष्टी टाळण्यासाठी म्हणून तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या थॉट प्रोसेसला योग्य दिशेने घेऊन जाऊ शकता याच्याशी रिलेटेड या 3 टिप्स आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा की या टिप्स मी फॉलो केलेल्या आहेत, मला फायदा झालेला आहे म्हणून मी सांगते. आता ज्यांना कोणाला फार जास्त उत्सुकता आहे की तुम्ही कुठली एक्झाम पास झाला म्हणून आम्हाला सांगतात, एक्झाम झाल्यानंतर मी कुठली एक्झाम पास झाली आणि कशाच्या बेसिसवरती हे मी सांगते, याचा डिटेल व्हिडिओ घेऊन येईन. आत्ता माझ्यासाठी तुमची एक्झाम इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. सो ज्यांना ज्यांना डाऊट आहे ना त्यांचे डोळे खाडकन उघडतील, ॲटलिस्ट नंतर क्वेश्चन मार्क तरी करणार नाहीत. चलो, सो सगळ्यात पहिली जी टिप आहे मी तुम्हाला डीप ब्रिदिंगबद्दल सांगितलं, पण याच्यासोबत तुम्ही दुसरी गोष्ट करू शकता ज्याला बॉक्स ब्रिदिंग असं म्हटलं जाईल. बॉक्स ब्रिदिंग काय आहे, तुम्हाला 4 4 4 4च्या काउंटिंगने ब्रिदिंग करायचं आहे. म्हणजे 1 2 3 4 असं, म्हणजे 4च्या काउंटिंगसोबत इनहेल करायचं, श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, then 4च्या काउंटिंगपर्यंत श्वास रोखून धरायचा आहे, then 1 2 3 4 4 count करत करत एक्झेल करायचा आहे, श्वास सोडायचा आहे आणि परत 4च्या काउंटिंगपर्यंत तसंच थांबायचं आहे. म्हणजे तुम्ही श्वास घेताना 1 2 3 4 म्हणत आतमध्ये घ्याल, then pause राहाल, म्हणजे श्वास सोडायचा नाही बाहेर, तसाच आतमध्ये ठेवायचा 4 सेकंडसाठी, then तुम्ही एक्झेल कराल 1 2 3 4 काउंट करत आणि परत सोडलेला श्वास तसाच 1 2 3 4. याने काय होतं, तुमची नर्वस सिस्टीम जी असते ती कम्प्लिटली काम होते, तुमच्या बॉडीला समजतं की आपण काहीतरी महत्त्वाचं काम करण्यासाठी आता प्रिपेअर होत आहोत आणि जे काही आपल्या ब्रेनमध्ये केमिकल लोचा होत असतो तो कुठेतरी शांत होतो. त्याच्यामुळे तुमची नर्वस सिस्टीम काम करण्यासाठी ही एक्झरसाइज जी आहे ज्याला बॉक्स ब्रिदिंग म्हटलं जाईल ही फार युजफुल आहे, ट्राय करून पहा. त्याच्यानंतर दुसरी टेक्निक येते ती म्हणजे 5 4 3 2 1 रूल. आता काय करायचं, आपण ज्यावेळेला एक्झामच्या जस्ट आधी म्हणजे पेपर आपल्या हातात येण्यापूर्वी अगदी आन्सर शीट पण आपल्या हातात आलेली असते, त्यावेळेला खूप सगळे थॉट्स आपल्या माइंडमध्ये सुरू असतात आणि कधी कधी त्यातले बरेचसे थॉट हे निगेटिव्ह असतात किंवा आपल्याला त्या म्हणजे प्रेझेंट सिनेरिओ जो आहे, जिथे आपण बसलोय, जिथे आपण असायला पाहिजे ॲक्च्युली मेंटली प्रेझेंट, तिथून दूर घेऊन जाणारे असतात. मग काय करायचं, 5 अशा गोष्टी आठवायच्या ज्या तुम्ही पाहू शकता किंवा आजूबाजूला ऑब्झर्व करायच्या 5 गोष्टी. Then 4 अशा गोष्टी ज्यांना तुम्ही टच करू शकता, 4 अशा गोष्टी ज्यांना तुम्ही टच करू शकता. Then 3 अशा गोष्टी शोधायच्या ज्या तुम्ही ऐकू शकतात, म्हणजे 3 वेगळ्या वेगळ्या प्रकारचे साऊंड, मे बी तुमच्या आजूबाजूला कोणी माणसं बोलत असतील, मे बी वाहनांचा आवाज येत असेल, मे बी पक्ष्यांचा आवाज येत असेल, फॅनचा आवाज येत असेल, एनिथिंग. 3 अशा गोष्टी ज्या तुम्ही ऐकू शकता. 2 अशा गोष्टी तुम्हाला शोधायच्या आहेत ज्यांचा तुम्ही वास घेऊ शकता, स्मेल करू शकता. आता तिथे जरी नसतील <laughs> टेन्शन घेऊ नका, इमॅजिन करा. आणि एक अशी गोष्ट जी तुम्ही टेस्ट करू शकता. याने काय होतं, तुमचे जे 5 ऑर्गन्स आहेत, सेन्सरी ऑर्गन्स, जे आपली ज्ञानेंद्रिय आपण म्हणतो, ही 5ही ज्ञानेंद्रिय प्रेझेंटमध्ये येतात आणि ती ॲक्टिव्ह मोडमध्ये येतात. आणि जेव्हा ती ॲक्टिव्ह मोडमध्ये येतात तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने तुमचं काम करू शकता किंवा तुम्ही जे काम करताय म्हणजे तुम्ही जो पेपर लिहिणार आहात त्याच्यासाठी तुम्ही कंप्लीट फोकस्ड राहू शकता. म्हणून या 5 गोष्टी करा, तुम्ही निगेटिव्ह थॉट्स बाकीच्या सगळ्या गोष्टींपासून दूर जाल. त्याच्यानंतर तिसरी सगळ्यात इम्पॉर्टंट टिप येते, एवढं सगळं करूनही जर डोक्यामध्ये हे विचार येत असतील, मी जर फेल झाले तर काय, मग पेपर अवघडच आला तर काय, मग माझं ऑलरेडी लाईफमध्ये एवढे सगळे प्रॉब्लेम सुरू आहेत, जर ही परीक्षा नाही झाली तर माझं इतकं सगळं नुकसान होणार आहे किंवा माझ्या आयुष्याचं असं होईल तसं होईल, काही काहींचं तर असतं की माझ्या आयुष्याचं वाटोळ होईल वगैरे. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तिसरी टिप फॉलो करायची, that is positive reframing. म्हणजे ज्या क्षणी तुमच्या डोक्यात हा विचार आला मी जर नापास झाले तर, लगेच त्याला रिफ्रेम करायचं, मी खूप अभ्यास केला आणि मी पास होणार आहे. जर तुम्हाला लगेच असा थॉट येत असेल की पेपर फार अवघड गेला तर, लगेच त्याला रिफ्रेम करायचं की मी जे वाचलेलं आहे तेच पेपरमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर मला वेळच नाही पुरला तर तुम्ही लगेच त्याला रिफ्रेम करायचं की जेवढे कट ऑफसाठी मार्क्स आवश्यक आहेत, जेवढं मी वाचले, जेवढं मला येते तेवढं सोडवण्यासाठी मला 60 मिनिटं भरपूर आहेत. सो पॉझिटिव्ह रिफ्रेमिंग करा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्झामच्या जस्ट आधी म्हणजे तुमच्या हातात क्वेश्चन पेपर येण्याच्या पूर्वी करायच्यात. आता क्वेश्चन पेपर हातात आल्यानंतर एक्झॅक्टली काय करायचं की ज्या गोष्टी तुमचा स्कोअर वाढवण्यासाठी हेल्प करतील. ठीक आहे, तर अगेन 3 टिप्स मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यातली सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप ती म्हणजे स्टार्ट इझी. इझी क्वेश्चन्सपासून स्टार्ट करायचं. आता आपल्याला तर माहिती नसतं की इझी क्वेश्चन्स कुठले आहेत, मग ते कसे फाइंड आउट करायचे तेही मी तुम्हाला सांगते. पण हे स्टार्ट इझी का इम्पॉर्टंट असतं, तुम्ही पाहिलं असेल की कुठलीही मोठी रेस असेल, कुठलीही मोठी कॉम्पिटिशन असेल, अगदी फिजिकलवाले जे आपण कॉम्पिटिशन पाहतो तिथे सुद्धा म्हणजे ज्यावेळेला हार्डवाला वर्कआउट करायचा असतो तर आधी ते लोक जे आहेत ते थोडंसं वॉर्मअप करतात, स्ट्रेचिंग करतात. का? कारण ते आपल्या बॉडीला त्या गोष्टीसाठी तयार करत असतात. आता तुमची जी एक्झाम आहे ती फिजिकल तर नाही आहे, ती एक्झाम तुमची सगळी कम्प्लिटली ब्रेनवरती अवेलेबल आहे. सो तुमच्या ब्रेनचा वॉर्मअप गरजेचा आहे. सो ज्या वेळेला तुम्ही सुरुवातीला इझीवाले क्वेश्चन सॉल्व्ह करता तुमचा ब्रेन हार्डर टास्कसाठी, हार्डर क्वेश्चन्सला सामोरं जाण्यासाठी कम्प्लिटली रेडी होतो आणि तो अधिक चांगल्या पद्धतीने त्या क्वेश्चन्सना डील करू शकतो. म्हणजे डायरेक्ट तुम्ही जर हार्डवाला क्वेश्चन घेतला, समजा मी तुम्हाला जर डायरेक्ट असं सांगितलं की तुम्हाला 25 किलोमीटर धावायचं, तर ऑब्व्हियसली पहिला विचार तुम्हाला हा येईल की बापरे, 25 किलोमीटर नॉनस्टॉप पळायचे, मला नाही जमणार. पण जर मी तुम्हाला असं म्हटलं की तुम्हाला 5 किलोमीटरचा टप्पा पार करायचा आहे, तुम्ही 5 किलोमीटरचा पार कराल. त्याच्यानंतर मी म्हटलं की आता आपल्याला फक्त पुढे थोडंसं अंतर वाढवायचं आहे, 7 किलोमीटर पळायचं आहे. म्हणजे टप्प्याटप्प्याने जर आपण केलं तर 25 किलोमीटरचं अंतर आपण कंप्लीट करू शकतो. कारण आपल्या ब्रेनला असं वाटतं की हां, मी एवढं केलं तर मी आणखी करूच शकेन. So start easy. आता ज्या वेळेला तुम्ही पेपर हातामध्ये घेतात, मी आधीच तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की पहिले 1 2 3 क्वेश्चन्स तुम्ही रीड केले आणि तुम्हाला जर फील आला की हा सब्जेक्ट मला अवघड जातो किंवा याच्यातलं मला काहीच येत नाही आहे, अजिबात कसलाही विचार न करता पुढच्या सब्जेक्टकडे जायचं. असं करत करत तुम्ही अगदी चौथ्या सब्जेक्टपर्यंत गेलात तरीही काही प्रॉब्लेम नाही. पण जो प्रश्न पाहता क्षणी उत्तर येते त्याची उत्तरं आधी देऊन घ्या आणि नंतर मग तुम्हाला जिथे थोडासा विचार करणं गरजेचं आहे, 2 ऑप्शनमध्ये कन्फ्युजन आहे किंवा मल्टीलायनर क्वेश्चन्स आहेत की जिथे थोडासा वेळ लागू शकतो, असे क्वेश्चन्स नंतर घ्या. ज्यावेळेला तुम्ही इझीवाले क्वेश्चन्स आधी सोडवताय, तुमच्या ब्रेनला ही गोष्ट माहिती आहे की हे टास्क माझ्यासाठी इझी आहे. बऱ्यापैकी निम्मा पेपर जेव्हा तुमच्या टप्प्यात आलेला असतो त्यावेळेला तुम्हाला हा कॉन्फिडन्सही येतो की हां, आता काही का होईना मला पासिंग पुरते मार्क्स तर येणार आहेत. आणि मग तुम्ही तिथून पुढचा पेपर काळजीपूर्वक पण सोडवतात आणि हार्ड क्वेश्चन पण तुम्ही टॅकल करू शकतात. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट स्टार्ट इझी, इझी क्वेश्चन्सपासून स्टार्ट करायचं. राऊंड मेथडनी जरी गेलात तरी चालेल, डायरेक्ट 1 ते 100 पर्यंत गेलात तरी चालेल, पण जो प्रश्न वाचता क्षणी लक्षात येतो की याचं उत्तर मला माहिती आहे त्याचीच उत्तरं द्यायची. जिथे तुम्ही सुरुवात करताना म्हणजे तुम्ही ओव्हरलुक जरी केलं तरी आपल्याला कळतं की हा आपला आवाक्यातला प्रश्न आहे की नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर येते दुसरी गोष्ट, ती म्हणजे मेमरी डंप. आता काय करायचं, ज्यावेळेला आपण एक्झाम हॉलमध्ये जाण्याच्या पूर्वी काहीतरी बाहेर वाचलेलं असतं, सकाळपासून काहीतरी रिव्हिजन केलेली असते, एखादा पॉईंट असा असतो की जो तुम्हाला असं वाटत असतं की हा जर आला म्हणजे हा प्रश्न जर आला तर हे मला आठवेल की नाही, तुम्ही 4-5 वेळा ते रिपीट केलेलं असतं, पण तुम्हाला भीतीही असते की हे जर विसरलं तर काय करायचं. सो काय करायचं ना, ज्यावेळेला क्वेश्चन पेपर हातात येतो तुम्हाला एक 2-3 मिनिट आधी क्वेश्चन पेपर दिलेला असतो, लगेच काय तुम्ही सील ओपन करत नाही. सो तुमच्या पेपरच्या शेवटच्या पानावरती कच्च्या कामासाठी जागा असते. तुम्ही मॅथ्समधले काही फॉर्म्युलाज असतील किंवा अल्फाबेट्स आहेत A ते झेडपर्यंतचे विथ नंबर्स ते असतील, किंवा एखादी अशी गोष्ट, एखादा असा पॉईंट आहे की जो तुम्ही आधी वाचलेला आहे आणि तुम्हाला असं वाटतं की तिथे गेल्यानंतर माझं विसरू शकतं. सो तुम्ही तो कच्च्या कामाची जी जागा आहे तिथे तो पॉईंट पेपर हातात आलेला नोट डाऊन करू शकता, कारण ती ऑलरेडी कच्च्या कामासाठीची जागा आहे. सो तुम्ही तिथे डेफिनेटली ते वर्क करू शकता. ठीक आहे. सो तुम्ही जर तिथे ते लिहिलं, तुम्हाला एक रिलीफ पण मिळतो की म्हणजे जे मी वाचले ज्याच्याबद्दल मला वाटतं की हे विसरेल की काय, जनरली मॅथ्सचे फॉर्म्युलाज त्याच्या बाबतीत तुम्हाला ही गोष्ट फार हेल्पफुल ठरू शकते.
कारण तुम्हाला जे वाटतं की मला नंतर आठवेल की नाही, कारण एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये, एवढ्या सगळ्या क्वेश्चनमध्ये माझं विसरलं जाऊ शकतं. सो तुम्ही ते नोट डाऊन केलेलं असतं, सो तुम्ही रिलॅक्स पण राहतात. आणि दुसरा मुद्दा, जर क्वेश्चन आला तर तुम्ही लगेच परत त्या फॉर्म्युलापर्यंत जाऊ शकता. त्याच्यानंतर येते तिसरी गोष्ट, ती म्हणजे मेमरी रिसेट. आता मेमरी रिसेट म्हणजे काय, कधी कधी काय होतं की तुम्ही प्रश्न वाचायला लागलात ना, एखाद्या पॉईंटला आपण कम्प्लिटली ब्लाइंड होऊन जातो, म्हणजे ब्लँक असतो तो आपल्यासाठी, काय वाचतोय हेच समजत नाही, कारण इतका सगळा गोंधळ असतो. एकतर तुम्ही पहिल्या 3 एक्झरसाइज जर केल्या ज्या मी सांगितल्या की क्वेश्चन पेपर हातात येण्यापूर्वी काय करायचं, तर तुम्ही ब्लँक होणार नाही याची खात्री मला आहे. पण त्यातूनही जर तुम्ही ब्लँक झालातच की समजतच नाहीये काय वाचतोय, तर 2-3 मिनिटं त्या ब्लँक स्टेटमध्ये वाया घालवण्यापेक्षा 10-12 सेकंड्स तुम्ही ही एक्झरसाइज करण्यासाठी घालवा की जर कंप्लीट ब्लँक झाले असं वाटत असेल, मेंदूला काहीच आठवत नसेल, सरळ समोर डोळ्यांना पण काही दिसू देऊ नका, डोळे बंद करा. ठीक आहे, जर तुमची मेमरी ब्लँक असेल तर तुमची बॉडी ब्लाइंड झाली पाहिजे त्या मोमेंटला. लगेच डोळे बंद करा, डीप ब्रिदिंग करा, रिलॅक्स करा स्वतःला. ज्यावेळेस तुम्ही डीप ब्रीथ करता ऑटोमॅटिकली तुम्ही रिलॅक्स होता. एक 2-3 सेकंडचा वेळ जाईल, मे बी 4-5 सेकंडचा वेळ जाईल, पण ते 4-5 सेकंड पुढचे तुमचे कितीतरी मिनिट जे वाया जाणारे असतात ते वाचवू शकता. सो डीप ब्रिदिंग करा अँड then reset मोडमध्ये या आणि परत पुढचा क्वेश्चन जो आहे तो काळजीपूर्वक वाचून सोडवायला लागा. ऑटोमॅटिकली तुम्हाला ते आठवतं. या गोष्टी एक्झाम हॉलमध्ये फॉलो करून पहा, डेफिनेटली फायदा होईल. कारण बऱ्याच मुलांचं म्हणजे आत्ता कालचा व्हिडिओ जो तुम्ही पाहिला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये पहा, मुलं सांगतात की एक्झाम हॉलमध्ये सोडवले 51च बरोबर आले, घरी आल्या आल्या तो जरी पेपर सोडवला टाईम लावून तरी 70-71 बरोबर आले, जेव्हा की नंतर एक्स्ट्राचं काहीच वाचलं नाही. कारण ते जे एक्झाम हॉलमधलं टेन्शन असतं, प्रेशर असतं, ते हँडल करणं आपल्याला कठीण जातं. आणि जर ते तुम्हाला हँडल करायचं असेल तर या टेक्निक्स तुम्हाला डेफिनेटली हेल्पफुल ठरतील. तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी बाकी कुठलाही एक्स्ट्राचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार नाही आहे. या ज्या टिप्स आहेत या फॉलो करून पहा, डेफिनेटली तुमचं 4-5 मार्क्सचं होणारं नुकसान हे तुम्ही टाळू शकता. कारण अभ्यास तर तुम्ही केला आहे, पेपर तर तुमच्या आवाक्यातला असणार आहे, फक्त एवढं आहे की तिथे गेल्यानंतर तुमचा माइंडसेट खूप मॅटर करणार आहे आणि तो माइंडसेट जो आहे तोच आपल्याला इथे सुधारावायचा आहे. सो तुमचा माइंडसेट जो आहे तो आता स्ट्रॉंग झाला असेल अशी आशा आहे. जर तुम्हाला या टिप्स हेल्पफुल वाटल्या तर व्हिडिओ खाली कमेंट करा आणि पेपर झाल्यानंतर तुम्हाला या टिप्सचा फायदा झाला की नाही हे मला या व्हिडिओखाली येऊन परत एकदा नक्की सांगा. ठीक आहे, सो तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप छान पेपर द्या आणि तुम्हाला सगळं येतंय, तुम्ही सगळा अभ्यास केलेला आहे, फुल कॉन्फिडन्सनी या पेपरला सामोरे जा, विजय तुमचाच असेल. ठीक आहे, आपण लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर केलं नसेल तर करून घ्या, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.